Shubh Navya I hi. So part आहे सिक्स्टीन. हम्म पार्ट फिफ्टीनमध्ये बघितलं होतं आपण, रिशिताच्या घरी असतात सगळे फॉर नाईट आउट आणि मग अर्ली मॉर्निंग नाश्ता करून रिशिताच्या घरी परत जाताना नव्या सांगत असते शुभला, अशा घाण मुलांसोबत फ्रेंडशिप ठेवू नको वगैरे वगैरे. सो आता पुढे बघू. हम्म नव्या बोलते, हो ना, मग माझी पण चॉईस आहे की तू अशा मुलांना बोलायचं भेटायचं नाही, माझ्या मागे पण कधी कोणाला भेटायचं नाही, मला कधीतरी कळलं ना तर खूप वाईट भांडणं होतील आपल्यामध्ये, सो प्लीज हे मनावर घे माझं बोलणं, कळलं शुभ? हां. शुभ यावर ठीक आहे बघू बोलतो, तर नव्या तसंच रागात शुभच्या पाठीवर मारते आणि मग काही वेळाने रिशिताच्या घरी पोहोचतात, तर तेव्हा वाजलेले असतात सात. तर शुभ केवांश आपल्या गाडीने असतात आणि नव्या आपल्या गाडीने असते आणि मग निघतात आपापल्या घरी जायला. सो मग तसंच काही वेळाने शुभ नव्या आपापल्या घरी पोहोचतात आणि शुभ मस्त घरी जाऊन परत झोपी जातो आणि नव्या आंघोळ वगैरे करून सर्वांसोबत बसते हॉलमध्ये आणि मग नऊ वाजता रूममध्ये जाऊन शुभला मेसेज करते, तर काही रिप्लाय येत नाही. मग कॉल्स करते तर कॉलही रिसीव्ह करत नाही. कोण? तर शुभ. ओके, कॉल रिसीव्ह न केल्यामुळे नव्या करते डायरेक्ट केवांशला कॉल. तर केवांश बोलतो की मी माझ्या घरी आहे आणि तो पण घरीच असेल, मी त्याला घरीच सोडून आलो होतो, मे बी तो झोपला असेल. तर यावर नव्या बोलते की प्लीज घरी जा लगेच त्याच्या, किंवा मग घरचा नंबर असेल तर कॉल करून विचार की हा कुठे आहे ते. तर केवांश तसंच शुभच्या घरी जातो, तर शुभ मस्त झोपून असतो आणि मग केवांश तसंच उठवतो आणि सांगतो की तू नव्याचे कॉल्स का नाही रिसीव्ह करत आहे, काय झालं, ती कधीची कॉल्स करत आहे, बघ फोन चेक कर तुझा. तर हे ऐकताच शुभ फोन चेक करतो आणि भरपूर मेसेज कॉल्स असतात. तर तसंच नव्याला कॉलबॅक करतो, तर नव्या खूप चिडून बोलते की तुला काही अक्कल आहे की नाही, जे असा मूर्खपणा केला, फोन सायलेंट करून झोपायची कुठली घाण सवय आहे तुला, नेहमी असाच झोपतो का? तर यावर शुभ हो बोलतो. तर नव्या बोलते की यानंतर एकदाही सायलेंटवर फोन ठेवायचा नाही आणि परत ही चूक करायचं नाही, आणि जर असं कधी झालं ना तर आज केवांशला पाठवली घरी, पण यानंतर मी स्वतः घरी येणार. आ <laughs> शुभ उठून बसतो आणि बोलतो की झालं का तुझं, झोपू दे मला थोडा वेळ प्लीज. तर नव्या खूप रागात बोलते की ठीक आहे झोप आणि मला बोलायचं नाही तू परत, कळलं ना? Then call cut. तर शुभ बोलतो केवांशला की चल मी झोपतो, सो तू जा आणि फोन जनरल मोडवर आहे आता, ओके. Then केवांश पण उठून घरी परत चालला जातो आणि मग काही वेळाने मीन्स अकरा वाजता शुभ उठतो आणि आंघोळ वगैरे करून मस्त रेडी होतो आणि कॉलेजमध्ये जातो असाइनमेंट सबमिट करायला. तर केवांश पण तिथेच असतो आणि नव्या कॉलेजला आलेली नसते because रिलेटिव्हकडे जायचं असतं, एंगेजमेंट असते कजिन्सची, सो म्हणून. ओके, असाइनमेंट सबमिट करून झाल्यानंतर शुभ तसंच बाहेर येतो आणि नव्याला कॉल करतो. तर नव्या रूममध्ये असते, रेडी होत असते, तर तसंच रिसीव्ह करते आणि हॅलो बोलते. तर शुभ विचारतो की आज कॉलेजमध्ये नाही आली का तू, because काही मेसेज कॉल नाही आहे तुझे.
तर ह्यावर नव्या बोलते की तुला झोप येत असताना कॉलवर सांगितली होती मी की बोलणार नाही असं, मग ते आठवत नाही आहे का? आणि मी कझिन सिसची एंगेजमेंट आहे तिकडे जात आहे आणि स्टील रागावून आहे तुझ्यावर, तेही खूप जास्त, आणि हे सांगितली because तू उगाच टेन्शनमध्ये नको यायला म्हणून, तुझ्यासारखी कमी अक्कल नाही ना मला. सो <laughs> ह्यावर Shubh विचारतो की कुठे आहे एंगेजमेंट आणि किती ते किती असणार आहे तू तिकडे? तर नव्या तसं सांगते की या या हॉलमध्ये आहे आणि आता जात आहे, बट एंगेजमेंट इव्हनिंगला पाचला आहे. तर Shubh ठीक आहे बोलतो आणि कॉल कट करतो आणि तसंच केवांशला बोलतो की आज आपल्याला या या ठिकाणी एंगेजमेंटला जायचं आहे. तर केवांश विचारतो की कोणाची एंगेजमेंट आहे? तर Shubh बोलतो की तुला नाही सांगणार, तिथे गेल्यावर कळेल बरोबर. अच्छा. <laughs> तर केवांश विचारतो की बरं मग जायचं किती वाजता आहे? तर Shubh विचार करतो आणि सांगतो की दोन वाजता जाऊ आपण. तर केवांश ठीक आहे बोलतो आणि मग दोघेही जातात आपापल्या घरी आणि इकडे नव्या जाते एंगेजमेंटच्या हॉलमध्ये. तर शुभला तसं मेसेज करून सांगते आणि तिकडे नव्याची पूर्ण फॅमिली सोबत असते आणि नव्याचा मेसेज बघताच Shubh कॉल करतो केवांशला आणि रेडी होऊन ये बोलतो आणि मग तसंच दोघे मस्त रेडी होतात आणि त्या हॉलमध्ये जातात. नव्या जस्ट फॅमिलीसोबत बसलेली असताना शुभला मेसेज करते तर Shubh बघतो पण रिप्लाय करत नाही आणि मग नव्या थोडं बाजूला जाऊन कॉल करते तर Shubh कट करतो आणि मेसेजवर बोलायला सांगतो. तर नव्या विचारते की कुठे आहे तू, काय झालं तुला, बोलत का नाही आहे? आधी मी मेसेजेस केला होता ना मग. तर Shubh सांगतो की हो बोल आता, झाली का एंगेजमेंट? तर नव्या सांगते की नाही अजून वेळ आहे भरपूर. आणि मग नव्याच्या कझिन्स येतात आणि नव्याला घेऊन जातात फॅमिलीमध्ये. तर नव्या मेसेज करायचा स्टॉप करते आणि Shubh पण हॉलमध्ये आत एंट्री करतो. नव्या असते कझिन्स सोबत स्टेजवर आणि Shubh असतो गेस्टमध्ये. तर Shubh कॉल करतो नव्याला. तर नव्या कसं तरी ॲडजस्ट करून थोडं मागच्या बाजूने जाऊन कॉल रिसीव्ह करून बोलते की बोल Shubh, पटकन बोल. तर Shubh बोलतो की स्टेजवर पुढे येऊन थर्ड लाईनमध्ये बघ. तर नव्या कन्फ्यूज होऊन जस्ट पुढे येऊन बघते तर तिथे Shubh असतो आणि मग तसंच खूप हॅपी होऊन नव्या पटकन स्टेजवरून खाली जाते आणि शुभला अगदी जवळून बघत स्माईल करत जाते आणि Shubh पण मस्त स्माईल करत असतो. आय हाय. <laughs> सो मग नव्या कॉर्नर साईडला उभी होऊन जस्ट मेसेज करते शुभला की तू कसा काय आला आणि यासाठीच हॉलचा ॲड्रेस विचारला ना? By the way thank you so much for this beautiful surprise. तर Shubh रिप्लाय करतो की मी कसाही येऊ दे ग, पण तू इतकी जास्त गोड दिसत आहे ना, oh God I just can't explain in words. असं वाटतं ते सर्वांचा विचार सोडू आणि तसंच येऊन हग करू. तर नव्या मस्त ब्लश करत असते. तर नव्या जवळ असते नव्याची मम्मा. तर त्या बोलतात की नव्या फोन ठेवतो आधी, आपण कुठे आलो जरा भान तरी ठेव ना बाळा. हां.
तर नव्या रिप्लाय करते की Shubh मम्मा असं असं बोलत आहे. तर मी फोन ठेवते बॅगमध्ये. तर Shubh बोलतो की असं पण तुझे हेअर्स मस्त ओपन आहेत ग, तर एक काम कर, इयरबड्स घालून मला कॉल कर आणि चालू ठेव जस्ट, त्यावरून बोलणं होईल आणि तसंच एन्जॉय पण, प्लीज बेबी. तर नव्या तसंच पटकन इयरबड्स घालते एक आणि कॉल कनेक्ट करून फोन बॅगमध्ये ठेवते आणि मग दोघेही मस्त कॉल थ्रू कनेक्टेड असतात आणि स्टेजवर मस्त एंगेजमेंट चालू असते आणि नव्या अधूनमधून लपून छपून बघत असते शुभला. सो मग फायनली एंगेजमेंट वगैरे झाल्यानंतर आपल्या फॅमिलीसोबत स्टेजवर जाते नव्या. तर Shubh बोलतो कॉलवर की बेबी इतकी ब्लशिंग स्माईल करत आहे तू, कोणाला कळलं तर उगाच प्रॉब्लेम होईल हा. तर नव्या जस्ट हळूच आवाजात बोलते की हां हां कळू दे ना, आपली पण एंगेजमेंट करून घेऊ मग आपण, त्यात काय एवढं. तर Shubh बोलतो की स्टेजवर आहे तू, तिथे म्युझिक चालू आहे, सो थोडं बाजूला गेल्यानंतर बोल, मला ऐकायला नाही आलं आता प्लीज. तर नव्या तसंच हाताने इशारा करते की ओके ठीक आहे. सो then स्टेजवर फोटोज वगैरे काढून झाल्यानंतर कपलला कॉंग्रॅच्युलेट करते आणि जीजूसोबत Handshake करताना बघून शुभला खूप जेलस फील होतं. तर तसंच वाट बघत असतो की केव्हा बाजूला जाईल आणि केव्हा ओरडणार यावरून. तर नव्या पाच मिनिटांनी बाजूला जाते आणि हा शोना बोल असं बोलते. तर Shubh चिडून बोलते की तुला काय गरज त्या माकडाला Handshake करून कॉंग्रॅच्युलेट करायची. तर नव्या बोलते की अरे जस्ट नॉर्मल होतो ना, ते दोन सेकंद पण नव्हतं. Shubh परत चिडत बोलतो की मला नाही आवडत, त्याला माहिती आहे ना. तर नव्या बोलते की Shubh प्लीज तू शांत हो, मला तुझा अँगर क्लिअर दिसत आहे, प्लीज शांत हो बेबी, दिला वाईट नको वाटावं म्हणून जस्ट त्यांना बोलली मी, पण मला खरंच नव्हतं माहिती की इतकं राग येईल तुला. तर Shubh बोलतो की माझ्यापेक्षा जास्त महत्त्वाची आहे का ती, जी तू तिच्यासाठी तेवढा विचार केली. तर नव्या नाही नाही बोलून समजवतच असते आणि मग Shubh काहीही न बोलता शांतच असतो. तर नव्या समजवते असंच आणि मग जवळ जाते शुभच्या, जेव्हा तिकडे कोणीही गेस्ट नसतात तेव्हा. नव्या जाते शुभला पाणी देते, तर Shubh बघतही नसतो नव्याकडे. तर केवांश बोलतो शुभला की Shubh तो पाणी घे पटकन, इतकं ओव्हर पॉझिटिव्ह वागू नको, उगाच लहान लहान गोष्टींवरून नव्याला त्रास दिला ना तर बघ तुझी कशी वाट लावतो ते. तर Shubh रागात बघतो केवांशकडे आणि पाणी पिऊन घेतो आणि नव्याला रागात बघतच thanks for the water असं बोलतो. तर नव्या मस्त इकडे तिकडे बघत बोलतो की अरे बापले ग, माझं माकड किती क्यूट हँडसम दिसत आहे ग, <laughs> सो क्यूट. Shubh बोलतो की लांबून नव्हतं दिसत का असं, जे आता इतक्या जवळ येऊन बघून बोलत आहे. तर नव्या सांगते की नाही ना, लांबून नव्हताच दिसत. तर केवांश बोलतो की नव्या प्लीज जा आता तिकडे, गेस्ट येत जात आहेत. तर नव्या तसंच जाते आणि दोघांचा कॉल चालूच असतो. तर Shubh जस्ट स्टेज स्टेजकडेच बघत असतो सर्व गेस्टला वगैरे आणि थोडीफार नव्या पण बिझी असते फॅमिलीसोबत. तर तसंच Shubh केवांश बोलतात की यार ती मुलगी बघ किती जास्त प्रिटी दिसत आहे ना. तर हे नव्या ऐकते आणि तसंच स्टेजकडे बघते, तर तिकडे कोणीही नसतात, लाईक सगळे अंकल आंटीच असतात.
नव्या विचारात पडते की तर Shubh कॉलवर बोलतो नव्याला की जास्त कन्फ्यूज होण्याची गरज नाही आहे, कोणी नाही आहे तिकडे. आणि नव्वू, हे जेवण केव्हा स्टार्ट होणार आहे? आम्ही नवरदेव साईडचे आहे, सो लवकर जेवायला स्टार्ट कर, बोल ना तुझ्या आंटीला सांग, भूक लागली आहे का खूप, प्लीज. तर नव्या विचारते की खरंच भूक लागली का Shubh? तर Shubh हो बोलतो. तर नव्या विचारते तिथेच आंटी असतात तर की आंटी अगं किती वेळ आहे जेवणाला? तर त्या सांगतात की होईलच आता चालू, का गं तुला भूक लागली आहे का? सांगू का दादाला तुझ्यासाठी घेऊन यायला एक प्लेट? तर नव्या नाही बोलते. Shubh हसायला लागतो. तर तसंच नव्या बोलते की मी मूर्ख तुझ्यामुळे बघ काय काय करावं लागत आहे मला. तर Shubh बोलतो की माझ्या प्रेमात पडून खूप मोठी चूक केली ग नव्व तू. तर नव्या जस्ट ब्लश करत असते आणि मग तसंच काही वेळाने जेवण स्टार्ट होतात. तर Shubh मस्त केवांशला सांगतो की जा एक प्लेट घ्या आपल्यासाठी. तर केवांश जातो आणि नव्या जस्ट जवळच्याच टेबलवर बसलेली असते आपल्या फॅमिलीसोबत. केवांश घेऊन येतो प्लेट आणि मग Shubh सोबत बसतो. तर Shubh नव्या अगदी समोरासमोर फेस करून बसलेले असतात, पण आधी आजूबाजूला बघतात आणि मग एकमेकांना हळूच बघतात. तर असंच बघत असतात. तर नव्या बोलते हळूच आवाजात की अहो तुमची चपाती संपली आहे वाटतं, तर घेऊन येऊ का मी? तर Shubh बोलतो की हो हो लवकर दोन चपाती घेऊन ये ग. <laughs> तर नव्या बोलते की खरंच घेऊन आलीस ती, पण पप्पाचा फेस बघ अगदी तुझ्या साईडने आहे, बघ बघ. तर Shubh पटकन बघतो आणि बोलतो की ससुरजी जरा उधर भी देखो, इधर मेरे तरफ कुछ नहीं रखा है. <laughs> तर नव्या यावर शटअप Shubh बोलून हसते मस्त असं ब्लशिंग ब्लशिंग स्माईल. नव्याला हसताना बघून नव्याची मम्मा विचारतात की काय ग काय झालं, एकटीच का हसत आहे? तर नव्या बोलते की मम्मा बघ ना, ती छोटी मुलगी पडणार होती का आत्ता? तर यावर Shubh बोलतो की अरे केवांश तुला माहिती आहे का, सुंदर मुलीसुद्धा प्रेमात पडल्यानंतर खोटं बोलतात स्वतःला सेव्ह करण्यासाठी. तर नव्या बोलते की हो का. <laughs> So next part is coming soon guys. खूप इंटरेस्टिंग पार्ट चाललाय ना, लाईक <laughs> पार्ट सेव्हन्टीनमध्ये बघणार आहे आपण पुन्हा किती वेळ Shubh Navya असंच तिथे टाइम स्पेंड करतायत कॉल थ्रू, आणि मग केव्हा Shubh निघतो आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. हां.